नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण अनेक जयंती साजरी करतो, पण एखाद्या ग्रंथाची जयंती साजरी करणे म्हणजे अखिल विश्वातील आगळी वेगळी विशेषता आणि महानता प्रकर्षाने दिसून येते. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी. या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. रणभूमीवर असलेल्या धनुर्धारी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने केलेले उपदेश या गीतेमध्ये नमूद केलेले आहेत. जीवनाचे सार सांगणारी गीता ही 5000 वर्षापूर्वी मार्गशीर्ष शुक्ल एकादशीला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. यात एकूण 18 अध्याय आहेत व 700 श्लोक आहेत. हे युद्ध 18 दिवस चालले होते. भगवद्गीता ही पवित्र हिंदू धर्म ग्रंथ आहे. महाभारतातल्या महायुद्धाच्या वेळेस भगवान श्रीकृष्णाने गीता अर्जुनास मार्गदर्शन स्वरूपात सांगितली. श्रीमद भगवद्गीतामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला निमित्त बनवून संपूर्ण मानवजातीलाच उपदेश केला आहे. हा ग्रंथ मानवाला परमोच्च ज्ञान देतो, जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करतो असे मानले जाते. भगवद्गीता गीता या नावाने ओळखले जाते. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये गीतेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गीतेतील ज्ञानामुळे माणसाला अच्युत समाधान व आनंद मिळतो व मोक्षाचा मार्ग सापडण्यास मदत होते. हा पवित्र हिंदू ग्रंथ आहे. यामुळे न्यायालयात गीतेवर हात ठेवून शपथ घेण्याची प्रथा आहे. प्रत्येक भारतीय व्यक्तीने जीवनात एकदा तरी गीता वाचावी, कारण जीवन जगण्याचा खरा अर्थ या गीतेमध्ये सांगण्यात आला आहे. गीता ही संस्कृत भाषेत काव्यमय रूपात लिहिली आहे. गीता ही जगातील सर्व प्रमुख भाषेत आता उपलब्ध आहे. गीता मराठीमध्येही उपलब्ध आहे. प्रत्येकाने गीता आवर्जून वाचावी. भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी झाले होते. त्यांना योग्य काय अयोग्य काय यामध्ये फरक सांगितला. हे महायुद्ध धृतराष्ट्रांचे 100 पुत्र व चुलत बंधू पांडव यांच्यात घडले. अर्जुनाला हे युद्ध करायचे नव्हते, पण श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला की तुझ्यासारख्या महापराक्रमी योद्ध्याला हे युद्ध करावेच लागेल. भगवद्गीता ही सर्व शास्त्रांचे सार आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला उपदेश हा मार्गशीर्ष शुद्ध एकादशीलाच म्हणजेच मोक्षदा एकादशीला हा उपदेश केला. ज्या ठिकाणी कुरुक्षेत्रावर हे युद्ध झाले त्या ठिकाणी आजही यात्रा भरते. गीतेमध्ये सांगण्यात आलेल्या उपदेशामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक आमूलाग्र बदल होतात. जीवनाचे सार सांगणारी ही गीता प्रत्येकाने वाचावी आणि आपले जीवन सुखमय करावे. तर आजचा व्हिडिओ इथं थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.